बीड आष्टी हातोला येथील राजे धर्माजी गडाला 50 लक्ष रुपये निधी मंजूर होताच फटाके फोडत आनंदोत्सव साजरा. क्षेत्र राजे धर्माजी गडाचे महंत रोहिदास महाराज शास्त्री यांनी मानले आमदार सुरेश धस यांचे आभार. आष्टी तालुक्यातील हातोला येथील श्री क्षेत्र राजे धर्माजी गडाच्या विकास कामांसाठी आमदार सुरेश धस यांनी 50 लक्ष रुपये प्रादेशिक पर्यटन विकास अंतर्गत निधी महाराष्ट्र राज्य सरकारकडून मंजूर केल्याबद्दल हातोला इथं सर्व ग्रामस्थांनी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी श्री क्षेत्र राजे धर्माजी गडाचे मठाधिपती महंत रोहिदास महाराज शास्त्री यांनी हा निधी आमदार सुरेश धस यांनी मंजूर केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
एक आनंदाची बातमी अशी, श्री क्षेत्र राजे धर्माजीगड हातोला या ठिकाणी आम्ही आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्याकडे या गडाच्या विकासासंदर्भात बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला आज योगायोगाने साहेबांच्या अथक प्रयत्नाने यश आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने जवळजवळ 2 कोटी निधी हा या आष्टी तालुक्याच्यामध्ये दिला होता. त्याच्यामध्ये राजे धर्माजी गडाच्या विकासासाठी आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून 50 लक्ष रुपये या गडाचं सुशोभीकरण करण्यासाठी आपल्याला तो निधी प्रगट झालेला आहे. या निमित्ताने आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी हातोला अगदी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करतो आहोत आणि आदरणीय अण्णांचे अंतःकरणापासून आभार मानत आहोत. या धर्माजी गडावरती भगवान राधाकृष्ण, संत वामनभाऊ, भगवान बाबा, भगवान महादेवांची, गणेश गणपती आणि हनुमंत अशा 5-7 मूर्ती आहेत. या ठिकाणी प्रत्येक महिन्याला भजनपूजन आम्ही करतो. वारी स्वरूपात या ठिकाणी छोटीशी असते आणि जो काही भक्त परिवार येतो तो इथून प्रसाद घेतो, भजनपूजन घेतो, आपल्या अंतःकरणातला मल दूर करून एक भक्तिमार्ग आपल्या अंतःकरणामध्ये रुजवतो. सदाचार, सन्मार्ग, सद्विचार आपल्या मनामध्ये रुजून आपलं जीवन कसं सुव्यवस्थित पद्धतीने कडीला जाईल हा चांगला विचार या गडाच्या माध्यमातून दिला जातो. सामाजिक, आर्थिक सर्व दृष्ट्याने हा गड कार्यरत आहे आणि असंच कार्य याही गडाचं पुढे चालू राहील. या कार्यासाठी जो काही निधी आवश्यक होता तो आदरणीय आमदार साहेबांनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो.